खुश राहणे. ठीक आहे. अच्छा, तुमच्यापैकी किती जणांना खुश राहायचं आहे? मी जर असं म्हटलं, प्रश्न केला तर काही चॅटबॉक्समध्ये यस दिसाल, हँड रेज कसं थांब द्याल माहिती. ठीक आहे. किती लोकांना सुखी राहायचंय ते माहिती आहे. आनंदी राहायचंय, ठीक आहे ना? उत्साह, उत्साहात राहायचंय, प्रसन्न राहायचंय. इथे लिहितो मी, उत्साह म्हणजे इथे एक्साइटमेंट. ठीक आहे. आनंद म्हणजे ब्लिस, सुख म्हणजे हॅपीनेस, खुशी म्हणजे जॉय, प्रसन्नताला याला रिफ्रेशमेंट किंवा फ्रेशनेस है ना.
फ्रेशनेस.
ठीक आहे. हा, एक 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 आणखी आलाय महत्वाचा. प्लेजर, याला मराठीत काय म्हणता येईल? मजा.
प्लेजर म्हणजेच आनंद होतो सर, अत्यानंद.
येस.
नाही, ब्लिस म्हणजे आनंद होते, प्लेजर म्हणजे I थिंक मजा होते.
Pleasure म्हणजे सौभाग्य. सौभाग्य.
सौभाग्य होईल का? बरं, ठीक आहे. आनंद होतो, अत्यानंद होतो किंवा सौभाग्य होतो. आपण थोडं याला as a homework, as a assignment घेऊ. ठीक आहे, सगळेजण मिळून घ्या. <laughs> एक शब्द बोलू का? सगळेजण मिळून हे काम करायचं आहे. आयत खाऊ नाही बनायचं आहे. आयत खाऊ समजते ना? तर सगळ्यांनी शोध घ्यायचा आहे प्लेजरला काय म्हणते, कारण सगळा जो टॉपिक आहे ना आपला या शब्दाशी, म्हणजे या शब्दाच्या इर्द गिर्द फिरणार आहे. तर हा टॉपिक खूप महत्वाचा आहे की प्लेजर म्हणजे नेमकं काय. ठीक आहे. तर कदाचित सौभाग्य असू शकते, कदाचित मजा असू शकते जे मी लिहिलं. ठीक आहे. अं, सौभाग्य राहू शकते किंवा अजून काय म्हटलं सुप्रतांनी?
समाधानी पण असू शकते सर, अकॉर्डिंग टू डिक्शनरी.
समाधानी नाही, समाधानी म्हणजे सॅटिस्फाईड. समाधानी म्हणजे सॅटिस्फाईड. बरं, गुड न्यूज म्हणजे माहिती आहे का, या टॉपिकच्या निमित्तानं का असे ना, आपण आपल्या आतमध्ये जाऊन शोधतोय सगळेजण. जेवढे लोक अनम्यूट करताय, बोलत आहे, टाईप करताय ना, हे लोक स्वतःला शोधत आहे आतमध्ये जाऊन, है ना. तर <clears throat> ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण हीच तर आवश्यक आहे. हेच तर शिकायचं होतं लहानपणापासून.
सर, संतुष्ट पण येऊ शकते ना?
संतुष्टता.
संतुष्ट म्हणजे समाधानीच होईल.
हा हा पण एक डिबेटेबल टॉपिक आहे, कारण दोन शब्द आहेत तर दोन अर्थ आहे.
हम्म.
मी मी स्ट्रॉंग बिलीव्ह करतो या गोष्टीवर की दोन शब्द आहेत तर दोन अर्थ आहे. छोटासा राहू शकते, मायन्यूट राहू शकते. जसं टेरिस म्हणजेच रूफ का, रूफ म्हणजेच टेरिस का, फरक आहे, है की नाही? तर तसंच आहे ना, अं, <clears throat> समाधानी आणि संतुष्ट दोन मध्ये जर फरक आहे तर डेफिनेटली मी सांगू शकतो, सध्या माझ्याही पकडमध्ये नाही आहे एक्झॅक्टली, पण दोन वेगवेगळे आहे. त्याच्यामुळे समाधानी म्हणजे जर सॅटिस्फाईड असेल तर संतुष्ट म्हणजे कंटेंटेड आहे, कंटेनमेंट म्हणतो आपण त्याला. सौभाग्य आणि सुखी येते काहीतरी एक म्हटलं, मी विसरलो. Pleasure म्हणजे आनंदी.
अ, प्रफुल्लित पण असू शकेल.
काय म्हटलं?
प्रफुल्लित.
प्रफुल्लित म्हणजे Pleasure म्हणजे प्रफुल्लित होऊ शकते.
आपण म्हणतो नाही का ते काय प्रफुल्लित दिसतायत, काय आनंदी दिसतायत.
हम्म हम्म हम्म. हो, प्रफुल्लित लिहून ठेवा तुम्ही सगळे, कसे अक्षर मॅनेज करून. येस, प्रफुल्लित है ना, पाहू याला पण पाहू. फ्रेश, प्रफुल्लित, रिफ्रेशमेंट, फ्रेशनेसच्या कॅटेगरीत येते ऍक्च्युली ते. प्लेजर है ना, मजा है ना, प्लेजर आना चाहिए, मजा आना चाहिए. म्हणजे थोडस मी त्याच्यावरून घेतलं थोडस. सौभाग्य असू शकते सर. ओके, सौभाग्य मेबी.
सर, आपण कोणाला जर मदत केली, कोणी आपल्याला धन्यवाद म्हटलं, तर कोणी म्हणतो ना की it's my pleasure, म्हणजे माझं सौभाग्य आहे बा.
हा,
म्हणून मला असं वाटतं की ते सौभाग्य असेल.
अच्छा, बरं, ठीक आहे. बरं, प्लेजरला आपण शोधून आपण सरळ मराठीत येऊन जातो. <laughs> ठीक आहे. आनंद आणि सॉरी मजा आणि खुशी. बरोबर. शेवटच्या एका मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. याला वाटल्यास उद्या, उद्या नाही, उद्या तर आपला फ्रेंडशिप डे स्पेशल आहे, परवाला परत आपण एक्सप्लोअर करू आणि परवाला या सगळ्या शब्दांचा पण अर्थ समजून घेऊ. कारण माहितीये का, चुकून आपण एखाद्या गोष्टीला दुसरी गोष्ट जर समजत असेल तर या एका मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो की <clears throat> आज जे काही याच्यावर पाहतो आपण, समजा सोशल मीडियावर समजा हे पाहता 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 ह्याच्यातून माहितीये का मजा येत आहे पाहण्यात, खुशी नाही भेटताय. मजा टेम्पररी असतो, खुशी परमनंट असते, है ना. तर <clears throat> मजा जे आहे हा टेम्पररी वस्तू एवढं शोधत आहोत आणि बाय डिफॉल्ट चुकून माहितीये का लोक आहे ना अशा खूप साऱ्या गोष्टी आठवतात. मग ते आयफोन विकत घेणे असो किंवा एका टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा एखादं काही फिरून येणं, हे आहे ना मजा आहे, मजा. म्हणून माहितीये का माणूस धावत आहे धावत आहे त्या सशासारखं असा रॉड बांधून आहे, समोर गाजर लटकून आहे, गाजर समोर समोर, माणूस समोर समोर, खुशी काही सापडून नाही राहिली. कारण कारण तो टेम्पररी मजेमध्येच एवढा इन्व्हॉल्व्ह होऊन गेला का त्याला, आणि क्लेम काय करताय की मी खूप खुश आहो.
आयफोन घेतला, खूप खुश आहोत. खुश नाही आहे तो. खुश असता तर लाईफ टाईमसाठी राहिला असता ना. तो मजा घेत आहे फक्त तेवढ्या दिवसाचा. हे क्लॅरिटी असणं खूप गरजेचं आहे की कोणता मजा आहे आणि कोणती खुशी आहे. त्याला आपण पुढच्या सोमवारपासून एक्सप्लोअर करू. मजा येणार, खुशी पण भेटणार, मजा येणार. ठीक आहे, मजा येणार. बाय डिफॉल्ट तोंडातून निघून गेलं तर तात्पुरता मजा येणार, ते खुशी मिळणार. पाहू आपण. उद्याचं प्रमोशन करा, छान मस्त छान टॉपिक राहील आपले. आणि तुम्हाला पण तुमच्या एका फ्रेंड बद्दल बोलायचं उद्याला, तर त्याच्यामुळे कदाचित आठच्या पुढे जाऊ शकते उद्याचा क्लास, तर त्याच्यासाठी तयार राहा. आणि उद्या पण छान मजा घेऊ क्लास. ठीक आहे, चला बाय, लव्ह you. छान वाटतंय सगळं, मस्त टॉपिक्स आहे. चला बाय, उद्या भेटू. प्रमोट करा उद्याचा class.
Thank you sir. Thank you all of you.
Thank you sir. Thank you.
Thank you
Thank you sir.
Thank you sir. Thank you all of you.
thank you sir.